निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
मी सुधा कवठणकर. मला वाटतं दोन वर्षापूर्वी एस आरमधनं हे काम मंजूर झालं आहे. दोन वर्षापूर्वीचं मंजूर झालेलं काम आहे, म्हणजे अगोदरच्या ग्रामपंचायत काळामध्ये मंजुरी आहे आणि त्याच्यानंतर हे काम केलं आहे. लाखो रुपये खर्च घालून हे काम केलं आहे. निश्चित तुम्हाला मी सांगू शकत नाही आकडा, पण लाखो रुपये खर्च झालेला आहे. आणि वास्तविक हे काम बघा, मागे मी बातमी केलेली, आपणच पत्रकार बंधूंनी बातमी केलेली, हे सगळं वाहून गेलेलं. त्याच्यानंतर बातमी केल्यानंतर तो आवाज उठल्यानंतर ह्या लोकांनी हे थूक लावण्याचं काम केलेलं आहे. हे बघा, आपण बघू शकता हे काम आमच्या गावात जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, सभापती होऊन गेलेले, स-, पंचायत समिती सदस्य, आता जे सरपंच, ह्या लोकांनी वास्तविक हे बघायला पाहिजे होतं, पण का बघितलं नाही, कशासाठी हे मला माहीत नाही. कारण ह्याच्यावर हा कठडा पाहिजे होता, जसा की इकडे बाजूला केला आहे, जिकडे नको तिकडे केला, इकडे अपघात होऊ शकतो तिथे तो कठडा पाहिजे होता. तो कठडा न करता हे रेलिंग केलं आहे. हे रेलिंगची कंडिशन ही आहे, हे तुम्ही बघत असाल. आता तुम्ही बघा, इकडनं बघितलात तर हे बसलेलं आहे, हे पाणी इथे जिरत आहे, हे, हे पाणी इथे मुरत आहे, हे पाणी इथे मुरत आहे. तर ह्या कॉन्ट्रॅक्टरना किंवा सार्वजनिक बांधकाम ह्याच्यावर देखरेख का नाही करत आहे आणि त्यांना जाब का विचारला जात नाही, हा मोठा प्रश्न पडतोय आम्हाला. सर्वसामान्य जनतेचे पैसे असे उधळू लागतायत आणि त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही, याला काय म्हणावं? आणि आमचे, अं, प्रतिनिधी का बोलत नाहीत? लोकल नेते आहेत, पुढारी आहेत, ह्याच्यावर का बोलत नाही, हे मला कळायला मार्ग नाही. त्याच्यामुळे आपण पत्रकार बंधूंनो हे बघा, हे सगळे कंडिशन बघा, हे काम आज पूर्ण तत्वात झालं. मला वाटतं त्यांना बिलही झालं असेल या कामाचं, पण आजची कंडिशन बघा तुम्ही, लाखो रुपये इथे खर्च केलेत. कुठेतरी याला वाचा फुटावी आणि प्रशासनाला जाग यावी, आणि नाहीतर आम्हाला आमच्या मार्गाने वेगळं काहीतरी करावं लागेल. नमस्कार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.